नमस्कार, मी Gajanan Panchal, संस्थापक राज्याध्यक्ष, स्वराज्य शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य. मागील 2 ते 3 दिवसापासून मला खूप फोन आले की बदली टाईमटेबल कधी येईल, कधी येईल टाईमटेबल. पण मला या बाबतीमध्ये मागच्या व्हिडिओमध्ये मी कन्फर्म सांगितलं होतं की 19 तारखेपासून आपल्याला बदली पोर्टलविषयी माहिती स्टार्ट होईल. त्याप्रमाणे बदली पोर्टलचं कामकाज सुरुवात झालेलं आहे. पण टाईमटेबल कधी येईल याविषयी कन्फर्म न्यूज मी आज मला मिळालेली आहे. याच्या अगोदरसुद्धा संपर्क केलेला होता, पण कन्फर्म न्यूज माननीय बांधकाम भवन या ठिकाणी माझा फोन झालेला आहे आणि त्या त्या तेथील जबाबदार व्यक्तीशी बोलणं झालेलं आहे आणि थेट मंत्रालयाचा एक बांधकाम विभाग जो भाग असतो ग्रामविकासचा, ग्रामविकास खातं त्या त्या तिथून चालत असतं, त्याला आपण बांधकाम विभाग म्हणतो. बांधकाम विभागातून ग्रामविकासचं खातं चालत असतं. त्या तिथे मी माझा फोन झाला आणि व्यवस्थित त्या ठिकाणी बोलणं झालेलं आहे. माझं जवळपास 3 ते 4 मिनिट माझं त्या ठिकाणी बोलणं झालेलं आहे आणि त्यांनी आपल्याला टाईमटेबलविषयी माहिती दिलेली आहे. तर या टाईमटेबलविषयी माहिती सांगायची म्हणजे आपल्याला आज दिनांक 19 मे आहे. आज दिनांक 19 मे आहे. आजपासून जिल्हा परिषदा ज्या सगळ्या महाराष्ट्रातील सगळ्या जिल्हा परिषदांचे CEO त्यांच्या लॉग इनला व्हॅकन्सी त्यांच्या अपडेट करतील. म्हणजे कोण्या शाळेवर किती जागा व्हॅकंट आहेत, कोण्या शाळेवर किती शिक्षक बदली पात्र आहेत, कुठल्या शाळेचा कुठलं पद समजा आहे, मान्य आहे, पण समजा बदली पात्र आहे, पण ते आपल्याला समानीकरणमध्ये ठेवायचं आपल्याला. तर अशा प्रकारचं सर्व अपडेशन व्हिन्सिसच्या पोर्टलला माननीय CEO सगळ्या महाराष्ट्रातील सगळे CEO आपल्या त्या पोर्टलला आजपासून पुढील 4 दिवस म्हणजे 19, 20, 21 आणि 22 अशा प्रकारे 22 तारखेपर्यंत हे सगळं अपडेशन होईल. याच्यामध्ये समानीकरण म्हणजे का सगळीकडं बॅलन्स राहायला पाहिजे की एकाच तालुक्यात जास्त शिक्षक भरायचे आणि एका शिक्षकात कमी शिक्षक राहतील. एकाच तालुक्यात, मला म्हणायचं आहे, एकाच तालुक्यात जास्त शिक्षक आणि एकाच तालुक्यात कमी शिक्षक असं होऊ नये म्हणून महाराष्ट्र शासनाने समानीकरण सगळीकडे समान पदं, सगळे समान पदं गेले पाहिजे. यासाठी समानीकरणासाठी किती शिक्षक द्यायचे, एखादी शाळा जिल्ह्याचा खूपच जवळ आहे, त्या ठिकाणचे सगळेच पदं भरायचे असं नाही होणार. तर त्या ठिकाणी एखादं पद रिक्त ठेवायचं, एखादं पद आपलं व्हॅकंट ठेवायचं. असे पदं कोणतं पद व्हॅकंट ठेवायचं हे व्हिन्सिस कंपनीला माहीत नाही. व्हिन्सिस कंपनी कोणतंही काम मनाने करत नसते. जसं अहवाल शासन देईल, कारण व्हिन्सिस कंपनीला काय केलं, काम घेतलेलं आहे, महाराष्ट्र शासनाचं बदल्या करायचं काम घेतलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासन सांगेल त्याप्रमाणेच व्हिन्सिस कंपनी काम करत असते. स्वतःहून कुठलाही बदल व्हिन्सिस कंपनी करत नसते. म्हणजेच आजपासून पुढील 4 दिवस काय होणार आहेत की माननीय CEO सगळे काय की बदल्या बाबतीमध्ये सगळ्या व्हॅकन्सी त्या अपडेट करतील, समानीकरणचे पदं अपडेट करतील आणि त्यानंतर समजा म्हणजे 22 मेच्या पुढे बदली प्रक्रियेला सुरुवात होईल. म्हणजेच 23 ते 25 समजा 23, 24, 25 किंवा 23 किंवा 24 या 2 दिवस देतील किंवा 3 दिवस देतील समजा, तर संवर्ग 1साठी ज्यांना बदली पाहिजे त्यांच्याकडून होकार घेतील, ज्यांना बदली नकोय ते नकार देतील. संवर्ग 1साठी 2 दिवस देतील होकार आणि नकार देण्यासाठी. ज्यांनी नकार दिलेला आहे त्यांना नंतर ॲप्लिकेशन देता येत नसतो आणि ज्यांनी होकार दिलेला आहे संवर्ग 1च्या बांधवांनी त्यांना बदलीचे ॲप्लिकेशन भरायला प्रत्यक्षात सुरुवात दिनांक 26 पासून होईल. नक्कीच हे जे अपडेट आहे आपल्याला व्यवस्थित मी माननीय व्यवस्थित बांधकाम भवन येथील या ठिकाणी व्यवस्थित माहिती घेऊन ही माहिती आपल्यापर्यंत देत आहे. दिनांक 26 पासून 26, 27, 28, 26, 27, 28, 29 हे 4 दिवस संवर्ग 1साठी राहतील. त्यानंतर पुन्हा 2 दिवसाचा ब्रेक राहील. पुन्हा मग 2साठी संवर्ग 2साठी पुन्हा जी काही पदं संवर्ग 1ने घेतलेली असतील ते पुन्हा अपडेट होतील. पोर्टल ते सगळं अपडेशन होईल. संवर्ग 1च्या बांधवांनी जी काही जागा घेतल्या असतील आणि त्यांच्यामुळं ज्या काही जागा रिकाम्या राहिल्या असतील ह्या अशा अशा जागा ह्या संवर्ग 2साठी आपल्याला पाहायला भेटतील. संवर्ग 2साठी सुद्धा पुन्हा काय होईल, त्यांना पण कंप्लीट 4 दिवस लागतील अंदाजे. त्यांचेसुद्धा 1 मेपासून 1 मे 1, 2, 3 आणि 4, 1 मे ते 4 मेपर्यंत त्यांना प्रत्यक्षात ॲप्लिकेशन द्यायला सुरुवात होईल. आणि पुन्हा 1 ते 2, 1 किंवा 2 दिवसाचा ब्रेक राहील. या संवर्ग 2चे समजा सगळे ॲप्लिकेशन दिल्यानंतर पुन्हा संवर्ग 3 4 दिवस, पुन्हा 1 दिवसाचा ब्रेक. संवर्ग 3चा अंदाजे कालावधी दिनांक 7 ते 11 मेचा असेल, पुन्हा 1 दिवस ब्रेक राहील. आणि संवर्ग 4चा अंदाजे कालावधी हा दिनांक 12 मे किंवा 13 मे ते 16, 15 किंवा 16 यापर्यंत सगळी प्रोफाईल, सगळ्या ॲप्लिकेशन देणं हे कंप्लीट आपलं होऊन जाईल. त्याच्यापुढे मग जर समजा जर पदं नाहीच गेले किंवा काही ठिकाणी शाळा शिक्षक शून्य राहिले, अवघड क्षेत्रामधले ज्या ठिकाणी शिक्षक संख्या शून्य राहील अशा ठिकाणी जर वाटलं शासनाला की 7वा टप्पा राबवावा लागतो, तर पुन्हा मग त्यापुढे 7वा टप्पा राबवल्यानंतर आपल्याला सगळ्यांना आदेश आपल्या हातामध्ये भेटणार आहेत. हे जो याविषयी अशा प्रकारे टाइम टेबल 1-2 दिवस मागे पुढे होऊ शकतो, परंतु असाच प्रकारचा टाइम टेबल बांधकाम भवन इथून प्रसिद्ध होईलच. अशा प्रकारची म्हणजे उगाच कुठलेही कॉपी पेस्ट इतर संघटनांची किंवा इतर ग्रुपवर कोणी केलेले टाकलेला मॅसेज आपल्या नावाने कॉपी पेस्ट करायचं, खाली आपलं नाव जोडायचं आणि मॅसेज पाठवायचं, अशा पद्धतीनं आपण बातम्या देत नसतो. जेव्हा आपल्याला कन्फर्म बातमी मिळते, कन्फर्म न्यूज भेटते, तेव्हाच आपण काय करत असतो, सगळ्यांपर्यंत सगळ्यांच्या फोनद्वारे असो किंवा मॅसेजच्या माध्यमातून, एक व्हिडिओच्या माध्यमातून आपण सगळ्या शिक्षकांना आश्वस्त करत असतो. तुम्ही आश्वस्त राहा, ह्या बदल्या नक्की होणार आहेत. मला काल 2-3 दिवसामध्ये हे पण फोन आले, मॅसेजेससुद्धा आले की शिक्षकांचे बदली धोरण बदलणार, हायकोर्टामध्ये कोणीतरी गेलेलं आहे, त्या ठिकाणी अन्याय होत आहे, काही संवर्गाला एक दोन बदली पात्रासाठी 3-3 वर्षे, काहींना 2 वर्ष, काहींना अटच नाही, अशा प्रकारचं हे जे बदली धोरण असल्यामुळे अन्याय होत आहे. त्यामुळे माननीय न्यायालय अवमान याचिका ह्या दोन्ही एकत्रित येणार आणि धोरण बदलणार याच्याविषयी जे आलेलं आहे, हे जे मॅसेज सगळ्या ग्रुपला आलेले आहेत, हा मॅसेज मला तरी वाटतं माझ्या मते हा फेक मॅसेज आहे किंवा असेल तरी पण त्याला काही असं एखादा केस नंबर असू द्या किंवा काही मी जर असेल तर तुम्हाला पाठवा, त्याविषयी मी अजून अधिक माहिती आपण घेऊया. परंतु याच्याकडे लक्ष देऊ नका, या मॅसेजकडे कुठलाही लक्ष देऊ नका. जे निगेटिव्ह मॅसेज पाठवत आहेत की बदल्या होणार नाहीत किंवा नाही, किंवा जी काही एखादी तुकडी किंवा एखादा गट जो आहे तो अशा पद्धतीने मॅसेज पाठवू शकत असतो शिक्षकांना कन्फ्यूज होण्यासाठी. कारण काही शिक्षकांना खूप असणार आहे, खूप असल्यामुळं त्यांना त्यांना त्यांची जागा सोडावी लागणार आहे. त्यामुळं प्रत्येकाला काही दिवस चांगल्या ठिकाणी जाण्याचा हक्क आहे. तुम्ही काही शिक्षकांनी काही दिवस चांगल्या ठिकाणी राहावं, काही ठिकाणी काही शिक्षकांनी लगेच, म्हणजे अशा पद्धतीनं जे काय आहे एकाच ठिकाणी आपण थांबायचा अट्टहास करू नये. आपण स्वतःची जागा सोडली पाहिजे. इतर बांधवांनासुद्धा या ठिकाणी येण्याचा हक्क आहे. बदली हा प्रत्येकाचा हक्क आहे आणि बदली हा प्रशासकीय भाग आहे. म्हणजे बदली हा आपला सेवेत आलो म्हणजे हा बदली हा प्रशासकीय भाग आहे. म्हणजे बदली धोरण बदलणार अशा प्रकारच्या ज्या न्यूज आहेत, अशा प्रकारच्या ज्या बातम्या आहेत, निवडणुका, इलेक्शन ह्या ज्या असतील तर त्याच्याविषयी जेव्हा तेव्हा अपडेट येईलच. परंतु हे जे आलेलं आहे बदली धोरण आपलं चेंज होणार, बदलणार अशा प्रकारचं जे आहे याच्याविषयी आणखी कोणाला काय माझ्या माहितीप्रमाणे मी माहिती घेतलेली आहे, असं काही होणार नाही. बदल्या ह्या शासन नक्की कंप्लीट करून घेणार आहे, त्यामुळे तुम्ही आश्वस्त राहा. आणि मी जो आता टाइम टेबल सांगितलेला आहे त्याप्रमाणे बदल्या ह्या नक्की होतील. 1-2 दिवस मागे पुढे होईल, पण कन्फर्म न्यूज घेऊनच आपण न्यूज देत असतो, शिक्षकांना आश्वस्त करत असतो आणि सगळ्यांसोबत आहोत. सगळ्यांच्या सोबत आपल्याला प्रत्येकाच्या हातात आदेश मिळेपर्यंत स्वराज्य शिक्षक संघटना आग्रही असणार आहे, याच्याविषयी वाद नाही. प्रत्येकाचे फोन्स मी घेऊ शकत नाही, प्रत्येकाचा मॅसेज जर तुम्ही पाठवला तर मॅसेजला उत्तर मी देऊ शकेल, पण फोन्स मी घेऊ शकत नाही. काही क्वचित फोन मी कधी घेतो कधी घेत नाही, त्याबद्दल सगळ्यांना क्षमस्व. आपल्यापर्यंत हे चॅनल ताबडतोब येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि स्वराज्य शिक्षक संघटनेला सोबत तुम्ही जोडा आणि अतिशय प्रामाणिकपणे आपल्यापर्यंत या बातम्या आपण ह्या ज्या न्यूज आहेत अतिशय खात्रीलायक जेव्हा आपल्याला कळेल तेव्हाच आपल्यापर्यंत मी ह्या न्यूज पाठवत असतो. आणि प्रामाणिकपणे संघटना ऑनलाईनच बदल्या, आपली स्वराज्य शिक्षक संघटना ऑनलाईनच बदल्या झाल्या पाहिजे यासाठी अट्टहासी आहे आणि भविष्यात पण आपण अट्टहासी राहू. बदल्या ह्या नियमित झाल्या पाहिजे याच्याविषयी आपण अस्वस्थ आहोत, याविषयी आपण सतत प्रयत्न करत असतो. आपल्याला अजून बदल्याविषयी काही शंका असेल तर मला व्यक्तिशः मेसेज करू शकता. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.